हम्म.
शूटिंग काढतो घ्यायला पाहिजे.
<laughs>
जे शूटिंग काढतात ते.
तुम्ही पण पळा.
काय सुंदर सीन आहे.
सगळे पळतायत खाली वरती.
चिंटुकलं.
बनला लगेच व्हिडिओ तुझा?
नाही, मी असं थोडं थोडं केलं.
अच्छा, चांगलं तुम्ही एक्सपर्ट झाले का दोघी जणी? आम्हाला तर कॉलेजमध्ये सांगितलं आता व्हिडिओ बनवायला.
बाई, मी ते ब- बाई, मला कंटाळा आला आता ते.
टेन्शन आलंय मला. कसलं?
पण स्वामी.
ए, कुठे कुठे फुलं आहेत? काय सुंदर सीन आहे. ए गोंड्या, ए ओ, आज आम्ही दुपारी झोपलो नाही ना.
आणि आता पडणं पण लावतो.
डोळे बघ ना कसं करतोय तो.
ते केस असे कपाळावर येतात सगळे असे.
ते असं घ्या ना. हा, असं घ्या. हा, व्हिडिओ.
अरे वा, तोंड दाखव माई त्याचं. माई तोंड दाखव. हम्म. येऊ तोंड दाखव. धर.
इकडे इकडे, पुढे ये, पुढे ये.
पुढे येऊ. वा वा वा.
वा.
ए, कुठल्या कलरचे फुल आहे बघ, किती सुंदर आहे ना.
ऑरेंज और येलो कलर,
येलो आहे.
ते ग्रीन कलरचे ग्रीन कलर कोणते हे व्हाईट कलरचे.
आ? आणि हे वर आहेत ते कसले सांग. हे हे ते चाफ्याचे. हा, आणि तुझ्या मागे आहेत ते वर वर वर
ते ते ग्रीन आणि ऑरेंज.
कोणतं आहे?
हे बरे.
हा, आणि अजून इकडे
हा, इथे नाही.
रनिंग चालू आहे आमची. एक मिनिट.
हो, आवडलं.
बघ बघ किती कुठल्या कुठल्या कलर आहे सांग. येऊ लवकर ये.
बंद कर, बंद कर.
येऊ, हे नवीन डेकोरेशन केलं का इथे तलावाला?
फायटिंग.
हो, लढाई म्हणजे फायटिंग. कोणी सांगितलं तुला? येऊ, तू रशियाला जाणार आहे का?
हे असं नाही करायचं, नीट नीट असं नाही.
हळू घे, प्रेमाने घे ना बेटा.
प्रेमाने घ्यायचं, बाळा आहे ना ते पण. तुला असं केलं चालेल का बाळाला? असं नाही करायचं, असं नाही करायचं.
असं नाही करायचं. येऊ, चिडेल ते.
येऊ मग इकडे डोजू
वर काय होणार?
हा,
मग चावेल ना, अटॅक करेल तुझ्यावर.
अटॅक करेल, अटॅक. तिचे नाखून बघितले?
तुझी दो तुला वाटेल की दोस्त नाही तू.
नाखून.
तिचे नख बघितले का कसे आहेत ते?
हा, मग तुला वाटेल की तू दोस्त नाही आहे.
वाघ नका तिच्याकडे.
हा.
हो,
मांजर नख आहेत तिच्याकडे, वाघासारखेच असतात ते.
वाघ नका कुठे?
कुठे?
कोणाकडे वाघ नका?
हा, कोणाकडे असतात?
शिवाजी महाराजांकडे.
शिवाजी महाराज आणि अफजल खान.
अफजलखानाकडे काय असतं?
खंजीर.
आणखी आणि नानी मला वाघ नका ऑर्डर कर.
तू का मध्ये मध्ये बोलते का? हो हो. आणि तू कोणाला लावायचे तुला ते?
हा,
कोणाला लावायचे ते वाघ नख?
ऑर्डर ऑनर
ऑर्डर कर.
ऑर्डर.
ऑर्डर.
मग ते
ऑर्डर कोणाला?
वाघ लोक ऑर्डर करतात.
नख आणून करणार काय पण तू?
माझ्या हातात करणार काहीच नाही.
आणि मग ते हातात घालून काय करणार?
ठाण्याला नेणार सर, या ठाण्यावर, सर या ठाण्यावर कल्याणचा
हा, आणि मग मारायचं.
ए काय करतो असं? रोजाना का बरं घाबरवतो?
दोघे घाबरून दे.
मग कोण कार्टून आलाय म्हणत असेल ती, मला त्रास देतोय रोज.
कोण?
हा, डोजाच म्हणेल.
डोजा म्हणते ना, मला बोलत होती हा छोटा कार्टून कोण आलेला आहे टिंगू बाबा, मला म्हणे मी घाबरवतो.
टिंगू बाबा आहे तू? काय बोलतात आजोबा तुला हे? येऊ,
इव्यान.
टिंगी पॉंग, टिंगी पॉंग, ए टिंगी पॉंग,
कोण बोललं मनीषा मावशी रे? तुला कोण बोललं ग मनीषा मावशी?
त्याची आई.
माई मावशी म्हणते तिथं.
टिंगी पॉंग, टिंगी पॉंग,
हा,
तू माई मावशी म्हणते.
मनीषा मावशी बोलते.
टिंगी पॉंग, टिंगी पॉंग, टिंगी पॉंग.
चला आता झो झोपायचं नाही का? तू दुपारी पण झोपला नाही ना रे.
झोपून घे आता तू.
आता तुम्ही पण झोपून जा. पिग्गी पाहून.
भाऊ ठाण्याच्या बाबांनी तर सांगितलं तू पिगी बॉम्बे.
ए भाऊच्या कुठे गेला?
भाऊचा
हा
बाहेर.
बाहेर गेला भाऊच्या.
हो.
घरी गेले.
खरे ठाण्याला दारू प्यायला.
काय प्यायला?
मम्मी.
कधीही बोलणार?
भाऊच्या मामा आला.
आता.
आताच बोल. त्यांना घाबरतो का तू बावच्या बाबांना?
तू व्हिडिओ काढते ना.
नाही.
खाली होत होते का?
का सोडून आलाय हो तू?
ओ my गॉड, तो आणला नाही अव्यान.
हा, बाबांना सोडून आला? कोणत्या बाबांना सोडून आला तू?
ते वडा आलं.
आ, काय त्या बाबांचं नाव काय?
ते वडा आहे तुझे. तुळशी.
हे बाबा आत्ता आलेले ते.
राजेश
तुळशी.
बस ना ताई जागेवर.
राजेश
माझी दाखवेल.
दाखव.
काही खाल्लंय का सकाळपासून एव्यान बॉडी बिल्डर व्हायला?
काय पुसकी?
फुसकी म्हणतो तिला.
तुम्हाला सांग.
ती फुसकी आहे.
हो.
आणि तू काय खाल्लंय सकाळपासून?
ए बा.
हो.
तुझी दाखव व्यान. व्यानची तर केवढी जान.
अरे याची काय ताकद आहे. माझी आहे काय नाही ना, माझं काहीच नाही रे बाबा.
तुझी दाखव व्यान.
तूच मोठ्या बापाचा.
तू तू जिंकू नको, तू
तिला
कोणी जिंकू नका.
जिंकू नको.
तू जिंकू नको असं आहे त्याचं.
मी रडू का?
आणि मी रडू का?
त्रास नको देऊ तिला, त्रास नको देऊ.
तुला राग किती येतो दाखवली तर तुला जो राग आला याचं काय बॉडी.
हा? म्हणजे माझीच जास्त पाहिजे.
वीस पंचवीस मिनिटं बोलले माझ्याशी, तुला शॉर्ट नाही सांगितलं.
तू फुसकी, तू फुसकी कसं चाललंय त्याचं? काय करतोय व्यान? एऊ
व्यान.
काय गे?
ए टिंग पॉंग अप्पू का टिप्पू, ए अप्पू का टप्पू, ए अप्पू का टप्पू,
काय करायचं?
एऊ
अप्पू का टप्पू कोण आहे?
ए लेखा के टप्पू को देखा किसने?
<laughs> एव्यान इकडे ये.
लेखा के टप्पू को किसने देखा?
डोजा कुठे गेली आहे पण?
ताई ताई कशी गाणं म्हणायची, लेखा ओ लेखा जब से तुमको देखा.
डोजा कुठे चालली गेली ती?
तुटेल ते, तुटेल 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 तुटेल.
डोजा याच्यामुळे लपून बसली.
ती ते त्रास देतो ना त्याला, मारतो पण.
हो, तो मारतो त्याला.
याच्याने ना,
हा
दर्शन मामा.
म्हणजे जोरात नाही, बाजूने.
ती जर माझ्या हातात असली ना, ती उडून तिला बघितल्यावर उडून उडून पळायला लागते.
हो,
घाबरते त्याला ना.
छोट्या बाळा, तिला माहिती आहे बाळ आहे, हंड्रेड पर्सेंट माहिती असेल.
हा, तो प- पकडतो तरी ती चावत नाही त्याला, सख्खी काहीच करत नाही.
असं काही नाही, तिचा भरोसा नाही,
हो का?
मांजरींचा भरोसा नसतो.
येऊ ते
उचलला तर
भरोसा नाही काय, तिला करत पण नाही. ते
काठीने काय करू नको तिला.
ती मारणार, मारत नाही, उचलल्यावर लागतात पण
लागून जातात तर एवढे शार्प आहेत ना तिचे नख.
हा हा.
हा तिचे नख.
हा उचलला जात नाही. काय रे, काय रे,
नाही नाही, अरे अरे शेपटी वगैरे खेचायला ट्राय करतो तो.
तुला बोलव ना बाहेर.
ए, शेपटी पकडली होती तू डोजाची?
तरी पण काय नाही करणार
शेपटी वगैरे पण काय करत नाही.
ती, नाही करणार ती.
अरे तिला एकदा
त्याचे हात असे नाजूक आहेत ना, त्याला काही ताकदच नाहीये त्या हातांना.
ते तिला ना एकदा इंजेक्शन दिलं होतं,
त्याच्यामुळे
माई असं बोलू नका ना.
डॉक्टरकडे घेऊन गेलेलो.
ए अप्पू का टप्पू.
का?
तिला असं पकडून ठेवलेलं सगळ्यांनी चार जागेवर.
अरे उद्धवचा हात काय लागायचा,
तुमच्या मागे लागेल तो.
छोटा पिंग पॉंग.
उद्धव मारायचा लहानपणी, आठवतो तुला?
मला नाही
उद्धव
आकाशला
बाप रे,
जोरात मारायचा.
लागायचं आकाश.
अप्पू का टप्पू तू नाही.
नाही नाही, उद्धवचा मला लाग बसली आहे एक उद्धवची.
मला आकाशची बसली.
कधी?
छोटा होता तेव्हा.
मी आका उद्धवच्या कानाखाली खाल्लं जोरात.
तो कोण आहे माझा?
बाबा उद्धवचा मार खाल्लाय
आकाश
आकाशचं मी नाही खाल्लेलं.
मी.
आकाश
आकाशचा नाही खाल्लेला मी, कोणाचाच
माझा सोनू बाबा आहे.
आकाश लोटे बाबा.
नाही, फक्त उद्धवचा खाल्लाय. बापरे,
आकाशची खाल्ली आहे मी आकाश.
तू सोनू बाबा.
हा.
तू शोनू बाबा आहे.
सेम सेम तू सोनू बाबा आहे, सेम सेम.
ए ते, ते गुब्बी चुप्पी आहे.
सोनू बाबा, सोनू बाबा, शेम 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 शेम.
काय सेम सेम का?
असं निर्मळ आहे पण तो.
हा
म्हणजे छोटासा बाळ आहे का तू सोनू बाबा राहिला असं त्याला म्हणायचं.
अच्छा ओके, म्हणून सेम सेम. मला पण काय कळलं नाही.
मी म्हटलं तुला माहिती का तो कोण आहे? हा तुमचा फ्रेंड आहे.
पकड बाहेर.
म्हटलं नाही, माझा सोनू बाबा आहे. ए सेम सेम सोनू बाबा.
तिला मी विचारलं की लहान लहान मुलं करायचे की नाही, तो बोलतो तो करायचे असता की नाही.
पकड तू तू नको तोडू. लहान मुलं.
म्हणजे
करायचे असता म्हणजे should we like should we have a little kid?
थांब थांब आता मागे मागे चढ, मागे पण जास्त चढ ना,
हो, तो फिलॉसॉफर आहे एकदम, तो बरोबर आन्सर देईल.
काय बोला?
चढ ना, असं चढ.
हा, त्याला तू विचारतो म्हटलं तो फिलॉसॉफरच आहे ना.
काय पागल
This is the philosopher.
नाही म्हणजे नाही म्हणजे त्याला मी विचारलं ना की का करायचे, त्याचा काय आन्सर नाही.
करतोय? असं नाही बघ, असं असं आहे का ते? हा मग कशाला करतोय?
असं नाही करायचे, असं नसतं.
फालतू झोपून जाईल.
त्यांना लहान मुलं आले पाहिजेत की नाही?
अरे त्याला माहिती आहे.
गॉडने लहान मुलांना पाठवायला पाहिजे की नको पाठवायला?
अरे कारण की तोच बोलत होता
लागलं
काय
म्हणजे की अं, काय का करायचे बोलला म्हणजे बोलला
पुढे झालं. मग ठीक आहे, पुढे पकड.
something about when he was born.
नको पकडू रे, असं पकड तुला.
मी माझ्या मम्माच्या पोटातून आलो होतो.
मम्माच्या पोटात आला होता.
ही ही कोण आहे? तो तुझी बायको आहे. म्हटलं तुझी बायको कुठे गेली?
यार का
माझी तर बायको आहे.
हा.
माझी बायको मोठा झाल्यावर येणार आहे.
असं म्हटलं.
एटीन इयर्स नंतर,
आता करायचं आहे की नाही?
एटीन इयर्स नंतर बोलतो का?
अठरा वर्षानंतर.
त्याचं एटीन इयर्स म्हणजे एक बॉर्डर आहे.
हा.
त्याच्यानंतर तो कोल्ड्रिंक्स पिणार आहे, नंतर बरंच काही.
हा मला बिलकुल भरोसा नाहीये.
त्याच्या आईवडिलांनी सांगितलं असेल एटीन इयर्स नंतर तू कोल्ड्रिंक पिऊ शकतो.
ये ना,
नाही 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 नाही.
काय करतोय पागल
ए वेणी मी ओढतो रे.
का करतोय मामीला?
तू? माझा शर्ट पहिले फाडतोय मागून.
पण विशेष रडत वगैरे नाही असं.
हा,
रडक्या रडक्या नाही, त्रासदायक तोय.
त्रासदायक नाही,
त्रासदायक नाही,
काय त्रासदायक नाही,
किरकिर नाही करत, किरकिर नाही करत.
किरकिर नाही करत.
किरकिरवाला नाही.
त्रासदायक काय नाही. तुला सांगतो, तू केवढा त्रास द्यायचा माहिती का तुला?
बाप रे, तुला
ही मला म्हणायची मार त्याला, मार त्याला, मार.
नाही नाही, I is not that.
ए, एकदा आयुष्यभर बोलतो, आयुष्यभर बोलून दाखवतोय तो.
काय एकदाच बोलली ना मग.
म्हणजे दोन फटके नाही देता येत का असं काहीतरी बोलली ना?
अरे बा, एवढी इरिटेशन त्याला
लागेल लागेल का मला तुझ्या कापूस लागेल, तुझ्या कापूस लागेल
दोन फटके नाही देता येत का एवढंच बोलली होती ना काहीतरी?
एवढंच बोलली होती.
मस्त मोठे.
हम्म.
नाही, तो तसं त्रास पण द्यायचा, खूप रडायचा.
हो,
एवढा त्रास द्यायचा.
नाही, म्हणजे तू समोरच्याचा अंत बघायचा तू.
Chaotic.
एकदा नाही नाही एकदा तर गार्डन मध्ये पप्पांना
तू काय असेल तुझं बरं? म्हणजे तुला माहितीये तू का रडला होता एकदा तिथे अं, गंगामध्ये रात्री पप्पांना उठवलेलं, आईला उठवलेलं तुझ्या.
ए हसायला काय त्याच्यात?
रात्री एक वाजता दीड वाजता बोलतो बिस्किट पाहिजे.
हसायला काय? हसायला काय?
बिस्किट दिलं, फेकलं फेकलं आणि बोलतो दुसरं, मग दुसरं दिलं, दुसरं बोलतो हे नाही तेच जोडून दे, तेच बिस्किट जोडून दे बोलतो.
असं पकडून ठेवतो, असं मस्त घेतो,
आता कसं द्यायचं?
माझं पकडून ठेवतो.
Oh my God.
हे तर आम्हाला आठवत नाही.
काय करू शकशील?
हो का?
नाही, असं झालेलं आहे.
काही नाही करू शकणार, काही नाही करू शकणार तू.
हो, तेच बिस्किट पाहिजे आणि जोडून तसंच करून दे.
मेन त्याचा मेन पॉईंट काय असायचा?
काय
तुम्ही ओळखा,
रडायचा रडायचा, नंतर म्हणायचा तुला काय पाहिजे?
मस्ती नको करू, मस्ती नको करू.
तुम्ही ओळखायचं असं.
मग मी मी म्हणायचा नाही नाही मम्मीला विचारते.
हे एकदम गरीब पोरगा साधा. कोणाचा फोन वाजतोय?
हो.
ए
काय करते का?
गेस्ट बसले. कोण आहे? ही हिरोईन.
सकाळी उठली होती वर्कआउटला?
हो, पाच वाजता
जॉईन नव्हती तू, मी बघितलं ना.
पोचली का तू? एक एकटी गेली?
ए, तुला एक काम सांगू का?
बुरशी सांगू. बुरशी.
उद्या भेटू मग लंचला.
अरे हात काय, हाताला बुरशी ऐक ना.
हा, उद्या. आणि जाणार आहे का मीटिंगला तू?
आज का?
हा,
सांगू आता शांत बस.
मी पण नाही जाणार, कारण मला आहे ना विवेक सोबत जायचंय, थोडं काम आहे.
पाच.
छान वाटतं सगळे.
हा,
पद्मश्री भेटतो म्हणे मी पहिले.
पद्मसिंगला भेटतो म्हणे मी पहिले.
यांचं नाव म्हणते, पण असं बोलायला पाहिजे खरं, मस्त वाटतं.
पद्मसिंगला भेटतो.
म्हणजे त्या रिलेशनमध्ये ना अजून क्लोजनेस येईल माहिती आहे?
हम्म.
म्हणजे ते हे नाही राहणार वहिनी मामी, आता होईलच पुढे पुढे.
हा, तसंच होणार आहे हळू.
आता तर होत आणि झालंच आहे आता काय. सासवा काम करतील, सुना बसतील. <laughs> काय काय प्रांजल, प्रांजलच्या वेळेस तर अजून वेगळं होऊन जाईल.
त्यांच्या दोन्ही काम करणार नाही, रोबोट काम.
दोघं रोबोट काम करतील. खरं खरंच आहे ना. आता ते अमेरिकेला पोचणार आहे, त्याला आपले एक कपल तरी अमेरिकेला जातील.
हा,
आणि त्याच्या पुढच्या जनरेशन रोबोट एवढं स्ट्रॉंग होऊन जाईल, तेच फटके देईल तू माणसांना. काय काय म्हणले
आजकाल ऑनलाईनचा पण किती जमाना झाला हो बाई. नुसतं थोडंसं ब्रेड आणायचं असेल, आपण म्हणतो जाऊ दे तर पळत पळत जाऊन आपण घेऊन यायचो.
हो, किती व्यायाम व्हायचा छोट्या छोट्या गोष्टी.
आता
वेट नाही. तुझं व्हिडिओ काढते पण अं, तुझं तोंड नाही दिसत आहे पिल्लू.
बघतो तिकडे. हा, असं
या साईडला.
ह्या साईडला ये ना.
झाला फोटो.
काढला का? कोणत्या आजोबांबरोबर काढला?
या.
त्यांचं नाव काय?
नीट.
चहा कॉफी घेऊन टाकतो.
आ संजीव काय
नाही नाही, इच्छा झाली तशी.
बनवा नंतर खाणार होतो मी.
नाही, हे माझं.
मग घे तू घे.
काय ते?
लक्ष्मी नको.
दे, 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 दोन दोन घे बघू तरी काढशी.
म्हणजे याला याला पाहिजे ते
असा पहिला पोरगा आहे आईस्क्रीम नको म्हणणारा.
ए, हो.
हे झालं.
टिंगपॉंगला
तुम्हाला पण तुम्ही
त्याला आठवलं ते आपण तर टिंगपॉंग नाही.
ते टिंगटॉंग आहे
हा तिथं आणतो टिंगपॉंगला पण दे. नंतर जरा तिथं टिंगपॉंग नाहीये.
तिकडे जा, आजीकडे जा, आजी भरेल तुला.
हे छोट्या टिंगपॉंगला द्या ना जरा, बरोबर ना.
आणि टिंगटॉंगला बरोबर कोणाच्या हाताने पाहिजे तुला?
त्याला भरवता खाता येतं.
मारा.
त्याच्या साधन. शाबास.
Good boy.
Good boy, good boy, very good boy.
कोणता आईस्क्रीम मागू सांगा.
आणि मला थोडंसंच पाहिजे.
हा
सुरुवात सुरुवातच अशी केली त्याने.
कोणतं चॉकलेट आहे का?
प्रांजलला काय फ्लेवर आवडतो कोणता?
मला आवडत.
काय गो प्रांजल पण याच्यासारखीच आहे वाटतं
कोणता फ्लेवर आवडतो?
हा
हे
खाण्याच्या बाबतीत.
हे
नाही, ती असं दुसऱ्याचा विचार जास्त करते
ऑरेंज.
हो.
ऑरेंज आहे, ऑरेंज त्याचा रंग आहे.
खूप. असं सगळी ॲडजस्टमेंट करायला तयार.
मला कामधंदे नाही, सगळ्यांना नाव सांगत बसेल है की नाही?
नुसतं खायचे धंदे.
शिवाजी महाराज काय असं नाव सांगत बसेल का म्हणा? मग खाईल म्हणा, पटापट जेवण करेल फक्त.
शिवाजी महाराजला शिवाजी महाराजला फक्त खायचे धंदे खायचे.
किती पटापट चावतोय आता, बापरे. खायला कोणी शिकवलं आज?
हम्म?
खायला कोणी शिकवलं तुला?
शिवाजी महाराज किती खाल्ले.
हा एव्यान, कोणी शिकवलं?
वा वा, शिवाजी महाराज पळायला लागला बा.
बापरे.
शिवाजी महाराज पळायला लागला आज.
असं पण म्हणतो.
हो,
एव
नाही, घरी सांगतो माझं चॅनल लावून दे मला. दिवशी ते केला ना व्हिडिओ, मग त्याला दाखवला.
एव तिकडे काही काम आहे आता तुझं?
बापरे म्हणे, मी एवढं फास्ट चालवत होतो, माझ्या मागून रिक्षा पण येत होती, माहितीच नव्हतं आजी की मागून रिक्षा येते.
एव काय बोलला?
नाटंगी आहे.
मी नौटंकी आहे? झालं फिनिश तोंडातला? एऊ
नाही झालं नाही.
ए ए पिलू. आ
आओ, मी करून बघतो.
अहो का हो तुम्ही बोलायला सांगता का हो त्यांना? एव्यान एऊ काय करू, कोणाला आता तू बोलवतोय?
तुझी बोलले का?
हो, तोही बोलत अहो.
पहिल्यांदा
ए ए
काय करतोय?
तो बोलते
काय करतोय एव्यान?
हम्म.
ते बोलले त्याला.
हा, त्यांनी सांगितलं की अरे सगळ्यांना अहो काहो म्हणायचं, तर यांनी सांगितलं अहो काहो हे अहो काहो बाबा आहेत. अहो काहो.
ए गंध आहे ना ते, गंध आहे ना तुला.
ए आईस्क्रीम कुणाला काय पाहिजे लवकर सांगा.
तर त्याला अहो आणि काहो असं नाही बोलतात, काहो अहो अहो काहो.
नंतर ठेव थोडं, एक दोन तास.
एक दोन तासात ना, पाच वाजता,
अरे ते कुठे गेले खाण्याचे बाबा?
हा.
तीन वाजले ना,
त्यांना सोफ्यावर बसायला सांग.
बघा, बसले, चेअरवर बसले.
चेअरवर बसले, मग त्यांना झोप येऊन जाईल ना तिकडे.
त्यांना त्यांना झोक्यावरच आवडतं.
किती उड्या, किती उड्या.
तुझी झोप.
तर दादा दादाला सांग तू उठ आणि आहो कावांना बसू दे तिकडे.
आकडे उद्धव कुठे आहे? उद्धव होता ना?
दर्शन मामा तू उठ.
उद्धव आताच गेले.
दर्शन मामा तू उठ.
या बाबांना बसू दे.
कोणते बाबा आहेत ते?
ठाण्याचे बाबांना बसू दे.
त्यांना काय म्हणतो तू?
उठ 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 उठ.
त्यांना
त्यांना त्यांचं नाव काय ठाण्याच्या बाबांचं?
अहो
बावचे बाबा आहे का? हो का हो?
अं, हम्म, नाही सांगायची.
नाही.
उठ तू. या बाबांना बसायचंय.
अरे बसू दे त्यांना पण.
या बाबांना बसायचं. उठ ना दर्शन मामा, उठ
अरे ब- त्यांना आहे ना जागा.
आहे आहे त्यांना जागा आहे व्यान, आहे त्यांना जागा, बसू दे त्याला पण.
तिथे दर्शन मामाच्या शेजारी पण जागा आहे बघ.
इकडे बसा इकडे.
हा मग
बसा इकडे.
नाही, इथे इथे बसतो ना, बसू दे मामाला.
ना, ना, इकडे नको बसू, त्या चेअरवर बस.
अरे अरे मामाला बसू दे ना.
मला उठायचं इकडे.
कोणाला? तुला?
नाही, इकडे.
अरे मामा येतो, मामाला बसू दे की.
नाही.
जवळ ये तू माझ्या.
ठीक आहे.
ए, या मामाला विचार की तू कधी मामी आणणार आहे?
हम्म? मामा, तू कधी मामी आणणार आहे?
उद्या.
दर्शन.
मामा, तू कधी मामी आणणार आहे?
उद्याच.
तू हा
उद्या.
तुम्हाला नाही विचारलं त्यांना, सांग तुम्हाला विचारलं नाहीये.
एव्यान तुला काय वाटतं?
तुम्हाला विचारलं नाहीये.
त्याला त्याला विचार जा, त्या मामाला विचार.
पोपट आहे तो.
मामा, दर्शन मामा, दर्शन मामा, तू
मामी कधी आणणार आहे?
दर्शन मामा,
लागेल लागेल ना, लागेल.
एवू तू सांग, ह्या मामाची मामी कधी येईल तू सांग बरं, तुला काय वाटतं?
मामा, दर्शन मामा, तुझी मामी कधी येणार आहे?
तू सांग,
मामी कधी येणार? मामी एक
तू सांग ना एव्यान, तुला काय वाटतं मामी कधी येईल या मामाची?
गप्प बसशील तू?
कुठे सांग?
कुठे आहे ती मामी?
घरी तिच्या.
तिच्या घरी.
तिच्या घरी.
पण कोणत्या ठिकाणी येते?
पण तिचं घर कुठे आहे?
फटके घ्यायचे तुला, फटके घ्यायचे.
या मामीचं घर कुठे आहे? दर्शन मामाच्या मामीचं घर कुठे आहे?
हो,
कुठे आहे बेटा त्याचं घर? ती मामी कुठल्या घरी आहे?
स्टार झाली आता,
अरे येडा,
काय बोलला?
स्टार झाली.
स्टार झाली.
स्टार झाली.
ये.
मेली.
<laughs>
आता मला झोपू देणार.
नाही.
काय स्टार झाली?
स्टार झाली.
तारा स्टार झाली स्टार.
तशी स्टार नाही. स्टार म्हणजे तशी नाही, तशी स्टार नाही. हो.
तशी स्टार, अजून काय
अरे बापरे, डेंजर आहे.
त्याला काय कळतं ग?
बेस्ट. आता कसं विचारत होतो त्याला, त्याला काय करतो?
एव कधी येईल मामी, कधी येईल पण ती? ए ती स्टार मामी कधी येईल ते सांग.
एव्यान मामी कधी?
लग्न झाला. अरे
ए पडशील पडशील,
ए तो त्याला विचारलं कधी येईल मामी, स्टार मामी, तो बोलतो लग्न झाल्यावर.
येणार आहे म्हणजे ती. हा पड पडला की मला सांगू नको.
हे बघ मी कसा करतोय.
हा
हे बघ मी कसं आहे.
पडला तर मला सांगू नको पण.
तू पण पडणार नाही.
अगं ते झोपूनच आले आता घरून.
एवू मला सांग तू
आले तुम्ही किंग.
काय
आले तुम्ही किंग.
आले तुम्ही पिंग पॉंग.
पिंग पॉंग
तुझी नवरी.
तुझी नवरी का नाही बघू दिली?
काय बोलू दिली?
नवरी.
मला एव्यांची नवरी बनायची.
हा? के?
येऊ दाखवली का मामी?
नाही.
दाखव म्हणा.
नाही दाखव ना नवरी होती.
जयाने बघा त्या देव्हाऱ्यामध्ये तो कपडा टाकलाय ना, तो एकदम असा.
किरण मामा काय म्हणतोय बघ, किरण मामाशी बोल.
किरण मामा बघ काय म्हणतात.
हॅलो किरण मामा,
काय करतो?
ठाण्याला आहे. फास्ट कर ना, सुपर फास्ट की सुपर फास्ट नाही बोलायचं मला.
अरे किरण मामाशी.
किरण मामा आहे, लवकर या मला इथे ठाण्याला, सांग मला भेटायला.
लवकर या ठाण्याला.
मी पण ठाण्याला आलोय.
मला भेटायला.
मी झोका खेळतोय.
झोका खेळतोय झुला गार्डन मध्ये. हा, पळाला पण तिकडे.
हो, टिंगकॉंग मी तुला किती आवाज दिला. टिंगकॉंग काय करत होता? मजा आली का तुला?
चल लवकर.
हाय टिंगकॉंग, गार्डन मध्ये मजा आली?
हॅलो बेटा, काय चाललं? सुट्टी आज. मधू.
येऊ चल, सगळे गेले. ते आजोबाबा काय बोलतायत तुला? ते काय प्रांजळ मामी पण गेले. चल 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 एव्यान. ते टिंगटॉंग बाबा गेले बघ, टिंगटॉंग बाबा गेले. जा लवकर त्यांना पकड. <laughs> फारच सुंदर आहे ना, असं निसर्गरम्य वाटतं छान. तू तर आता तिथे निसर्गाच्या सान्निध्यातच जाणार आहे.